मार्केटमध्ये कितीही आईस्क्रीम्सचे ब्रँड झाले असले तरी नाशिककरांची पहिली पसंती म्हणजे फक्त आणि फक्त डेअरी डॉन आईस्क्रीम. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणत्याही ऋतूमध्ये कायम डिमांडमध्ये असतं ते नाशिकचं डेअरी डॉन आईस्क्रीम. नाशिककरांना सर्वप्रथम सॉफ्टी, थिक शेक्सच्या असंख्य व्हरायटीज इंट्रोड्यूस केल्या आहेत ते डेअरी डॉन या नाशिकच्या आईस्क्रीम ब्रँडने.
डेअरी डॉन हा इतर ब्रँड्सपेक्षा वेगळा आहे, कारण आमच्याकडे दीडशे प्लस प्रॉडक्टची रेंज आहे. त्यात पंचावन्न प्लस आईस्क्रीम फ्लेवर्स आहे, सॉफ्टीची रेंज आहे, थिक शेकची रेंज आहे व मस्तानीची रेंज पण आहे आणि त्यातल्या त्यात संडेची पण रेंज आहे.
ग्राहकांना खुश करणाऱ्या ice cream, softies, milkshakes, thickshakes यांच्या असंख्य व्हरायटीज सर्व्ह करणारा डेअरी डॉन हा आईस्क्रीम ब्रँड उभा करणं हे नक्कीच सोपं नव्हतं.
सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मी डेअरी डॉन, मी व माझे बंधू श्री सुभाष येवला दोघं मिळून आम्ही डेअरी डॉन या आईस्क्रीम ब्रँडची सुरुवात केली. आम्ही मुख्यतः पेट्रोलियम बिझनेसमध्ये कार्यरत होतो, पण काहीतरी नवीन करावं या धंद्याव्यतिरिक्त म्हणून आम्ही एकोणीसशे एक्क्याऐंशी साली इटलीतल्या रेवनी या शहरात भरणाऱ्या आईस्क्रीम मशीन्सच्या प्रदर्शनात भेट दिली. त्यावेळेस आम्हाला तिथे हे सॉफ्ट सर्वचं हे खूप आवडलं. तर आपलं हे जे नवीन काही आहे ते आपल्या नाशकात आणावं अशी आमची इच्छा झाली. त्याप्रमाणे आम्ही ते इटालियन मशीन इम्पोर्ट करून नाशकात एकोणीसशे एक्क्याऐंशी साली डेअरी डॉन या ब्रँड ब्रँड नेमने आईस्क्रीम पार्लर महात्मा गांधी रोडवर चालू केले.
उत्तम गुणवत्ता आणि जगभरातील नवनवीन आईस्क्रीम्सच्या असंख्य व्हरायटीज देणाऱ्या डेअरी डॉनने नाशिकला एक नवीन ओळख दिली आहे.
यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर डिसिप्लिन, टाइम मॅनेजमेंट आणि पेशन्स याची जर तयारी ठेवली व तसेच अपयशाला सामोरे जायची तयारी ठेवली तर माणूस यशस्वी होऊ शकतो.
म्हणूनच डेअरी डॉनचं आईस्क्रीम खाल्ल्यावर प्रत्येक नाशिककर म्हणतो, I love Dairy Don.